नमस्कार ताईंनो दादांनो नमस्कार, जय हिंद सर्वांना. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तुम्हाला अजूनही सरकारकडून एक रुपयाही मिळाला नाही आहे, ना SMS आला आहे ना पैसे मिळाले आहे. तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे तरीही तुम्हाला पैसे मिळाले नाहीत, मग त्याचं कारण काय आहे? त्याचबरोबर अनेक महिला आहेत ज्यांचे 20-20 दिवस झालेले आहेत, फॉर्म अप्रूव्हल होत नाही आहेत, फॉर्ममध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्या महिलांनासुद्धा आता नव्याने फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे. आणि ज्यांना आज 31 तारखेपर्यंत अजूनसुद्धा पैसे तुमच्या खात्यात आले नाही आहेत तर अजिबात काळजी करू नका, कारण तुम्हाला एकदाच सरकारकडून 4500 दिले जाणार आहेत आणि उद्यापासून म्हणजे 1 सप्टेंबरपासून तुमचे सर्वांचे फॉर्म आहेत, जे काही फॉर्मचे प्रॉब्लेम असेल ते सर्व सॉल्व केले जाणार आहेत असं स्वतः घोषणा केली आहे. आणि आज 52 लाख महिलांना पैसे मिळाले आहेत. पहिल्या टप्प्यात 1 कोटी 10 लाख महिला, आत्ता दुसरा टप्पा एक 52 लाख महिला. आता यामध्ये तुमचा नंबर नसेल, तुम्हाला पैसे आले नसतील किंवा पाठवले असतील परंतु तुमचं अजूनही आधार सीडिंग नसेल, त्यामुळे तुमच्या खात्यात जर पैसे आले नसतील तर ताईंना दादांनो आधार सीडिंग करून घ्या. ठीक आहे, आधार सीडिंगसुद्धा ॲक्टिव्ह आहे, फॉर्मसुद्धा अप्रूव्हल आहे, तरी पैसे आले नसतील तर तुम्हाला पैसे 1 सप्टेंबर जे आहे या सप्टेंबर महिन्याच्या 17 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात येऊन जातील, त्याच्या अगोदर येतील, कधीही येऊ शकतात, कारण त्यांनी सांगितलं असं जशी फॉर्म आता अपलोड होतील त्या प्रकारे प्रत्येकाच्या खात्यात 3000 रुपये पाठवले जाणार आहेत. आणि ही रक्कम महिन्याला 1500 रुपये आहे, तीसुद्धा वाढून आम्ही 2000 रुपये करणार आहोत, 2500 रुपये करणार आहोत. त्यामुळे आमचं सरकार आलं तर पुन्हा ही जी लाडकी बहीण योजना आहे ही कंटिन्यू चालू राहणार आहे. आणि ज्या ठिकाणी आम्ही 1500 महिना देऊ त्या ठिकाणी तुम्हाला 2500, 2000 किंवा 3000 जो काय असेल तो महिना दिला जाणार आहे, असं स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. त्यामुळे तुम्हाला पैसे आलेले असतील नसतील आले तर काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. जुलै महिन्याचे 1500 रुपये, ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 असे 4500 तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे ताईंना दादांनो हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशी घोषणा केलेली आहे की सर्वांना पैसे मिळणार आहेत, अजिबात काळजी करायची आवश्यकता नाही. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा उद्देश आम्ही हा ठेवलेला आहे, ज्या महिला आहेत महिला ह्या आत्मनिर्भर होणं गरजेचं आहे, त्यामुळेच ही आम्ही योजना निर्माण केलेली आहे. आणि ज्या बँकांनी या आमच्या लाडक्या बहिणीची सरकारने पाठवले 3000 रुपये जर कट करून घेतले असतील तर त्या बँकेने त्यांच्या खात्यात पुन्हा परत करावेत. त्यामुळे बँकेवालेसुद्धा तुमचे जर पैसे कट केले असतील तर ताईंनो दादांनो एकदा चेक करा तुमच्या खात्यात पुन्हा आलेले आहे का. सर्वांना पैसे मिळणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि सर्वांना पैसे मिळणारे असं त्यांनी स्वतः सांगितलं. ताईंनो दादांनो त्यामुळे हा व्हिडिओ सर्वाधिक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल यात कुठलीही शंका नसणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर आपला जो नंबर आहे व्हॉट्सअप त्यावर क्लिअर करा. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे. ताईंनो दादांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही तो जॉईन करा. ओके, welcome, थांबतोय.